लॉकर आहे, त्याचं नाव आहे साईबाबा भक्त निवास. आणि लॉकर नाही, पाचशे खोल्या, त्याचं नाव आहे साईबाबा आश्रम. तिकडे पुढे दोन किलोमीटरवर मंदिर आहे, बस स्टँड आहे. आणि रिक्षावाल्यांच्या नादी लागू नका, ते घाबरवून सोडतात, असं भासवतात की जणू की दोन हजार रुपये रोजचा खर्च येईल. संयम आणि शांतता ठेवा. माझं नशीब चांगलं की एका टीममध्ये तीस रुपयात मी त्या साई आश्रम भक्त निवासला गेलो. तिथं मी त्या वॉचमनला विचारलं तर तो बोला, काका तुम्ही पुढच्या आश्रममध्ये जा, तिथे लॉकर सिस्टम आहे आणि हाडं टाकायला जागा आहे, आंघोळीला जागा आहे, चार्जरला जागा आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आज आता हे अमित शहा आले होते, त्यामुळे इथं थोडं ट्रॅफिक जाम झाली होती. आणि हा या साईबाबा आश्रमचा फ्रंट व्ह्यू. अशा रीतीनं माझी शतपावली झाली. मी आता झोपतो आरामशीर. आणि शनी शिंगणापूरला जाऊन दगदग करा, हाडं मोडा, अशी काही माझी इच्छा नाही. हा बघा बस स्टॉप पॉईंट, दर पंधरा मिनिटांनी बस येते असं म्हणतात, पण मंदिर आपण एक किलोमीटर वीस मिनिटात पायी जाऊ शकतो किंवा वीस रुपये रिक्षावाले घेतात, तर तुम्ही ठरवा. हे बघा इथं अशी दर पंधरा मिनिटांनी मंदिर, भोजनगृह अशी बस सोय आहे. आणि हा याचा एंट्रन्स पॉईंट. परंतु आणि आता असे अचानक समजा पन्नास शंभरचा लॉट आला, मग काय करावं? तर हा त्यांनी एक्स्ट्रा मांडव पण टाकून ठेवला की या तुमच्या सामानासह राहा आणि तुमची काळजी तुम्ही घ्या. मी खिशे बॅगेत चार पाच झेरॉक्स ठेवा तुमच्या आधार कार्डच्या, ते आता अतिशय आवश्यक झालेलं आहे, अन्यथा तुम्हाला कुठंच म्हणजे एंट्री मिळत नाही. या बाजूने आलो होतो, हे इथं क्लॉकरूमचे पावत्या वगैरे भरल्या, इथं पैसे भरलेत, ते A B C D wing दिसतात. हा साईबाबाचा फोटो, इथं लाईव्ह दर्शन. आणि इथं मी स रात्री झोपलो होतो पाच ते सात. आता बाहेर जाऊन कसं रोडवरचा सीन आहे म्हणजे माझी शतपावली होईल आणि तुमच्या लक्षात येईल. हा बघा बस स्टॉप पॉईंट, दर पंधरा मिनिटांनी बस येते असं म्हणतात, पण मंदिर आपण एक किलोमीटर वीस मिनिटात पायी जाऊ शकतो किंवा वीस रुपये रिक्षावाले घेतात, तर तुम्ही ठरवा. हे बघा इथं अशी दर पंधरा मिनिटांनी मंदिर, भोजनगृह अशी बस सोय आहे. आणि हा याचा एंट्रन्स पॉईंट. परंतु आणि आता असे अचानक समजा पन्नास शंभरचा लॉट आला, मग काय करावं? तर हा त्यांनी एक्स्ट्रा मांडव पण टाकून ठेवला की या तुमच्या सामानासह राहा आणि तुमची काळजी तुम्ही घ्या.
मी खिशे बॅगेत चार पाच झेरॉक्स ठेवा तुमच्या आधार कार्डच्या, ते आता अतिशय आवश्यक झालेलं आहे, अन्यथा तुम्हाला कुठंच म्हणजे एंट्री मिळत नाही. या बाजूने आलो होतो, हे इथं क्लॉकरूमचे पावत्या वगैरे भरल्या, इथं पैसे भरलेत. ते A B C D wing दिसतात. हा साईबाबाचा फोटो, इथं लाईव्ह दर्शन. आणि इथं मी स रात्री झोपलो होतो पाच ते सात. आता बाहेर जाऊन कसं रोडवरचं सीन आहे म्हणजे माझी शतपावली होईल आणि तुमच्या लक्षात येईल. ठिकठिकाणी चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत, त्यामुळे मोबाईलचं कसं होईल याचं टेन्शन नाही. आणि हे समोर असं A B C D wing, आरो आरोचं थंडगार पाणी, पण लोकांना वीस रुपये बॉटल किंवा दहा रुपये इथं मिळतं, ते बॉटल घ्यायचे फार हौस. सकाळच्या पाच रुपये पा पाच रुपयात पाच पुऱ्या आणि भाजी होती. मी थोडं डाळ भात आणि हे घेतलं आणि येताना दहा रुपयाचे दोन तीन कांदे आणि टमाटे आणले. अशा रीतीने पोटभर जेवून झोप काढणार. आता चहा बिस्किट घेतले. या भक्तनिवासमध्ये लॉकरची व्यवस्था आहे आणि बाहेर एक मंडपसुद्धा टाकलेला आहे, म्हणजे निराश्रित माणूस झोपा रात्रभर. तो भाग वेगळा. पण सात आठ वाजता मी सामान लॉकरमध्ये ठेवीन, तोपर्यंत आराम करतो आणि मग शांतपणे दर्शन हे करतो, नंतर पुढचे प्रोग्राम. दोन रुपये एक चहा, तीन रुपये कॉफी, पाच रुपयाला एक पुडा असं साडेपाच वाजता हे केलं. आता इथं पाच रुपयाला दोन पुऱ्या आणि भाजी असं पाकिट दिसतं. मी थोडासा तो नाश्ता करतो आणि अशा रीतीनं लोक इथं नाश्ता घेत आहेत. इथे छोटं मोठं तेलाची बॉटल वगैरे हे सुद्धा मिळतं. त्यांना पुरी पटकन मिळतं, मात्र त्यांना सुचवावं लागेल की ते कुपन पद्धतीमुळे चहा कॉफीला उशीर होतो. पाच रुपयात छोट्या छोट्या का होईना पाच पुऱ्या, गुळाचा खडा, भाजी मिळाली, त्यामुळे एक पाकिट मी कोणाला तरी देऊन टाकणार. सामानसुद्धा ठेवता येतं, मात्र त्याला दीड दोन तास वेळ लागतं. इकडं टाईप करा, तिकडे करा, झेरॉक्स काढा, मग त्या कोपऱ्यात एंट्री करून या कोपऱ्यात या. इथं आता तो वॉचमन साफसफाई करत आहे. तर अशा रीतीनं तुम्हाला वेळ लागेल हे लक्षात ठेवा. सोबत इथं आठ नंबर लॉकर, कधी या कपडे काढा ठेवा आणि रात्री इथं आपण हाडं टाकू शकतो, त्यामुळे माझं टेन्शन गेलं. आणि आपले कपडे ओले असतात, तिथे मी ओले कपडे पण टाकलेले आहेत सुकायला. अशा रीतीनं मोफतमध्ये साईबाबांनी माझं टेन्शन घालवलं. मध्ये माझं सामान ठेवलेलं आहे, पण लोक इथं येऊन आपल्या सामानासह हा आतमध्ये वीस पंचवीस बाथरूम टॉयलेट आहेत, आणि या हॉलमध्ये आराम करू शकतो. चार्जिंग पॉईंट आहे, त्यामुळे कोणी व्यक्ती एकटा आला तर मोफतसुद्धा आरामशीर राहू शकतो. तिरुपती गाडी असल्यामुळे साऊथचे लोक खूप येतात आणि हे I B C D wing आहेत. सी विंगमध्ये माझं सामान ठेवलेलं आहे. आणि आप नवरा बायको मुलं असले तर त्यांना मिनिमम इथं खेळण्याची सोय आहे. इथंच दोन रुपयात चहा, पाच रुपयात नाश्ता आणि जेवणसुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे त्यामुळे काही त्या भोजनगृहातच जाण्याची गरज नाही. मध्ये माझं सामान ठेवलेलं आहे, पण लोक इथं येऊन आपल्या सामानासह हा आतमध्ये वीस पंचवीस बाथरूम टॉयलेट आहे आणि या हॉलमध्ये आराम करू शकतो. चार्जिंग पॉईंट आहे, त्यामुळे कोणी व्यक्ती एकटा आला तर मोफतसुद्धा आरामशीर राहू शकतो. तिरुपती गाडी असल्यामुळे साऊथचे लोक खूप येतात आणि हे I B C D wing आहेत. सी विंगमध्ये माझं सामान ठेवलेलं आहे आणि आप नवरा बायको मुलं असले तर त्यांना मिनिमम इथं खेळण्याची सोय आहे. इथंच दोन रुपयात चहा, पाच रुपयात नाश्ता आणि जेवणसुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे त्यामुळे काही त्या भोजनगृहातच जाण्याची गरज नाही. चहा तीन रुपये, कॉफी तीन पाच रुपये दूध. आणि याच्या आतमध्येच एक आता भोजन काउंटर आहे, त्यामुळे वरण भात भाजी मिळतं आणि पुन्हा एक किलोमीटर जेवायला जाण्याची गरज नाही. मी चप्पल रूममध्येच काढलेली आहे. आणि हे बघा, इथं दूध चहा वगैरे लिहिलेलं आहे. आणि हे थंड पेय विक्री छोटंसं मिनिमम काउंटर आणि स्वयंसेवी भोजन कक्ष, म्हणजे मोफत भोजन असेल. पण तसंही मंदिरात मला मोफत पास मिळाला, पण मी काही जेवलो नाही. ते बोलले हा दोन दिवस चालतो, तर मी आता जेवायला जात आहो. बिल्डिंगला किंवा चार रूमच्या याला असं एक भोजनगृह आहे असं मला वाटतं. आणि हे सेल्फ कंटेंट असल्यामुळे आनंद वाटतो.